मंचावरती समोर येऊन आदरणीय चैतन्य महाराज देगलूरकर यांना पुरस्कार प्रदान करावा. या पुरस्कारामध्ये तसेच सर्व ज्ञानपीठाला विनंती आहे, आपण सर्वांनी जागेवरती उभे राहून या ठिकाणी महाराजांचं कौतुक करावं. पुरस्कारामध्ये फेटा, शॉल, पूर्ण पेहराव, पुष्पहार आणि पुरस्कार राशी या गोष्टी समाविष्ट आहेत. शंकरबापू आपेगावकर Warkari गौरव पुरस्कार 2024 या वर्षी गुरुवर्य हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर यांना या ठिकाणी प्रदान केला जातो आहे. आपण टाळ्यांच्या गजरामध्ये एकदा या ठिकाणी या पुरस्काराची शोभा वाढवूयात. पुरस्काराचं हे 20वं वर्ष, या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक क्षेत्रातील अनेक दिग्गजांना हा पुरस्कार प्रदान केला गेलेला आहे आणि 2024चा हा मानाचा पुरस्कार या ठिकाणी सर्वश्रेष्ठ प्रवचनकार, ज्ञानेश्वरीचे सुलभ कीर्तनकार गुरुवर्य हरिभक्त परायण चैतन्य महाराज देगलूरकर, श्री क्षेत्र पंढरपूर यांना या ठिकाणी प्रदान होतो आहे. सर्वांनी टाळ्यांच्या कडकडाटामध्ये या ठिकाणी या पुरस्कार सोहळ्याची उंची वाढवावी. सर्वांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत, अभिनंदन आणि आभार. सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत, अभिनंदन आणि आभार. कृपया विचार मंचावरील सर्व सन्माननीयांना विनंती आहे, आपण आसनस्थ व्हावं. यानंतर हा एक मानाचा सोहळा, अभिनंदनाने ऊर भरवून आणणारा सेवा, आयुष्यभर केलेल्या त्यागाचं हे फळ आणि हे फळ जेव्हा आपल्याला प्राप्त होतं तेव्हा आनंद गगनात मावत नाही, असा हा आनंदाचा क्षण.